काँग्रेसनं 60 वर्षात केवळ गरिबी हटावचा नाराच दिला, प्रत्यक्षात गरिबी मात्र हटलीच नाही. भाजपानं मात्र केंद्र आणि राज्य पातळीवर गोरगरिबांसाठी असंख्य योजना अंमलात आणून गरिबी हटवली. आज राज्यात 10 लाख लोकांच्या खात्यावर घरकुलाचे 15,000 रुपये जमा झाले. यात कुणी गैरव्यवहार करण्याचा प्रयत्न केला अशा अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा इशारा माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिला. पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा क्रमांक 2 योजनेअंतर्गत आज राज्यात 20 लाख लोकांना घरकुल मंजुरीचं पत्र देण्यात आलं. यापैकी 10 लाख लोकांच्या खात्यावर थेट 15,000 रुपयांचा पहिला हप्ता वर्ग झाला. मिरज तालुक्यात 3286 घरकुलांना मंजुरी मिळाली. त्यापैकी 2160 लाभार्थ्यांच्या खात्यावर 15,000 रुपये जमा झाले. मिरज पंचायत समिती सभागृहात या घरकुल मंजुरी पत्रांचं वितरण आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी ते बोलत होते. देशात 2 कोटी लोकांना घरकुलं देण्याचा उद्देश आहे. महाराष्ट्रात दुसऱ्या टप्प्यात 20 लाख घरकुलं मंजूर झाली आहेत. त्यापैकी 10 लाख लाभार्थ्यांच्या खात्यावर आज ऑनलाईनद्वारे पैसे जमा झाले. केंद्र आणि राज्यातल्या भाजपा शासनानं अनेक महत्त्वाकांक्षी योजना राबवून गरिबी हटवण्याच्या दिशेनं पाऊल टाकलंय. 20 लाख लोकांना हक्काचं घर मिळणार आहे. लाडक्या बहिणींच्या आणि भावाच्या खात्यावर यापूर्वीच पैसे जमा होऊ लागले आहेत. शेतकऱ्यांना थेट अनुदान दिलं जातं. कर्जमाफीबरोबर नुकसान भरपाईची रक्कमही अनेक वेळा देण्यात आली आहे. घरकुलासाठी सोलर अनुदान, मोफत वाळूही दिली जाणार आहे. अशा अनेक महत्त्वाकांक्षी योजना राबवल्या जात आहेत. लाभार्थ्यांनी प्रामाणिकपणे या योजनांचा लाभ घ्यावा, असं आवाहन आमदार खाडे यांनी केलं. त्यांच्या हस्ते माजी जिल्हा परिषद सदस्या सरिता कोरबू, शोभाताई कांबळे, माजी सभापती जनाबाई पाटील, गटविकास अधिकारी चंद्रकांत बोडरे, सहाय्यक BDO Dnyandev Madke, विस्तार अधिकारी संतोष इंगळे, शिवानंद कोळी, मदन यादव, मधुकर हाताळे, कक्ष अधिकारी सुनील माळी अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत 10 लाभार्थ्यांना घरकुल पत्राचं वितरण करण्यात आलं. सुरुवातीला कक्ष अधिकारी सुनील माळी यांनी स्वागत प्रास्ताविक केलं. सहाय्यक BDO Dnyandev Madke यांनी मंजूर घरकुलं आणि वितरण पत्रांचा अहवाल सादर केला.